ऐनक कुठे निघाली घाल लाल गुलाबी तुझे मोर गुलाबी साडी आणि लाली दिसते मी भारी राजा फोटो माझा गुलाबी साडी आणि लाली लाल दिसते मी भारी राजा.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ गुलाबी साडी जे काही नवीन गाणं आलेले ट्रेंडिंग, तर याच्यावरती आपण alight motion हा व्हिडिओ केलेला आहे. जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला, आणि जर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ठीक आहे. आणि जे काही बीटमार्क इपिक लिंक आहेत आणि तसंच जे काही जिप फाईल आहे तर हे तुम्हाला नेहमी नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही घेऊन घ्यायचे. आणि जर तुम्हाला घेता येत नसेल जिप फाईल किंवा लिंक इम्पोर्ट करता येत नसतील तर त्यांच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एकदा बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल, ठीक आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. तर आता चला मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता अशा प्रकारे आपले alight motion ॲपला ओपन करा प्रोजेक्टमध्ये, आणि तुम्ही जे काही आपले बीटमार्क आणि इफेक्ट इम्पोर्ट केले असतील तर त्यांचे दोन प्रोजेक्ट बनलेले असतील. तर आपला जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट असेल तर सिम्पली याला अशा प्रकारे ओपन करायचे. आणि त्यानंतर इथं मी तुम्हाला आता स्टार्टिंगला आधीपासून जे काही लेअरिंग ग्रुप वगैरे तर मी तुम्हाला लावून दिलेले, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, आधी अशा प्रकारे पूर्णपणे सुरुवातीला यायचे, नंतर प्लसच्या बटनावरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आता तुम्ही इथून बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून तुमचे फोटो ज्याही फोल्डरमध्ये असतील तर त्या फोल्डरला अशा प्रकारे सिलेक्ट सिलेक्ट करून घ्या. आणि इथून तुम्हाला जो काही तुमचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही फोटो सिलेक्ट करायचा आहे. आता जसं की इथून आता मी हा फोटो घेतला आहे, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचे आणि पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोचा पुढचा भाग अशा प्रकारे कट करायचे. त्यानंतर आता फोटोच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला जी पण खाली जागा असेल अशा प्रकारे बघू शकता, इथं क्लिक करून ठेवा आणि फोटोला अशा प्रकारे जो काही हा आपला ग्रुप आहे तर याच्या खाली अशा प्रकारे घेऊन घेणे, ठीक आहे. नंतर आपला जो काही हा फोटो आहे तर सिम्पली या फोटोवरती अजून एकदा क्लिक करायचे, इथं चौकोन बॉक्स आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि कॉपी लेअरवरती क्लिक करायचे. नंतर जो काही इथं आपला ग्रुप वन आहे बघू शकता, तर याच्यावरती क्लिक करून एडिट एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि इथं इथं पण तुम्हाला लास्टला एक ग्रुप दिसेल खाली, तर सिम्पल ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करायचे, ठीक आहे. नंतर फोटोवरती क्लिक करून फोटोला आधी आता इथं शेवटी यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून शेवटीपर्यंत या फोटोला ओढून घ्या. नंतर फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा असेल तर इथे क्लिक करून ठेवा आणि फोटोला आहे जो काही रेक्टँगल असेल तर याच्या खाली घेऊन घ्या. अशा प्रकारे फोटोवरती क्लिक करा, मूव्ह अँड ट्रान्सपोर्टच्या ऑप्शनमध्ये या तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे झूम आउट करून घ्या, एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बरोबर इथं लावून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे तर अशा प्रकारे तुम्ही इथं फोटो लावून घ्या. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे. सेम पद्धतीनं आता हा जो काही आपला लॅरिकचा मी तुम्हाला इथं लावून दिलेलं बघू शकता लॅरिक टेक्स्ट अशा प्रकारे, तर एवढं तुम्ही लेअर सोडून द्या. ठीक आहे, इथं तुम्ही तुमचा कोणताही फोटो लावून लावू नका, फक्त जे काही इथं आता मी टोटल तुम्हाला तीन ग्रुप लावून दिलेले, तर हे तिघे ग्रुप खाली फोटो लावायचे आणि तोच फोटो तुम्ही कॉपी करून ग्रुपमध्ये जायचे आणि तिथं पेस्ट करायचे. जशा प्रकारे आपण या ग्रुपमध्ये फोटो लावले सेम तशा प्रकारे बाकी जे काय आता आपले उरलेले दोन ग्रुप आहे तर यांच्यामध्ये फोटो लावायचे. तर मी तुम्हाला अजून एका ग्रुपमध्ये फोटो लावून दाखवतो पटापट. तर अशा प्रकारे आपला जो काही आता आपला हा ग्रुप आहे तर इथे यायचे दोन पॉईंट पंधरा सेकंदावरती, नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घेऊन घ्या. जसं की आता इथून मी आता हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्या. पुढच्या बीटमार्कवरती येऊन पुढचा पुढचा भाग कट करा. फोटोला अशा प्रकारे ग्रुपच्या खाली घेऊन घ्या. फोटोवरती क्लिक करा, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्या. नंतर जो काही आता आपला ग्रुप आहे ग्रुपवरती क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये या. खाली जो काही ग्रुप आहे अजून याच्यावरती क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये या चौकोन बॉक्सवरती क्लिक करून पेस्ट लेअर करा, फोटोवरती क्लिक करा. अशा प्रकारे शेवटी येऊन फोटो फोटोला शेवटीपर्यंत ओढून घ्या. नंतर पुन्हा फोटोला अशा प्रकारे रेस्ट रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्या, फोटोवरती क्लिक करा. अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये या तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला थोडीशी अशा प्रकारे झूम आउट करून घ्या. एक नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला बरोबर इथं जे काही मी तुम्हाला रेक्टँगल लावून दिलेले तर याच्यामध्ये बरोबर तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून लावून घ्या. ठीक आहे, तर अशा प्रकारे बॅक यायचे आणि नंतर बघू शकता इथं आपण आपला हा फोटो लागून गेलेला आहे. सेम प्रकारे जो काही आपला हा तिसरा ग्रुप आहे तर याच्यामध्ये तुम्ही फोटो लावून घ्या. तर मी पटापट इथं फोटो लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता इथं जो काही आता तिसरा ग्रुप होता तर याच्यामध्ये पण मी फोटो लावून घेतलेले आणि खाली पण अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही टोटली जे काही सुरुवातीचे तीन ग्रुप असतील तर यांच्यामध्ये फक्त तुम्ही तुमचे फोटो लावायचे आणि एवढे जे काही लॅरिकचे लेअर असेल तर ते तुम्ही सोडून द्यायचे. ठीक आहे, नंतर काय करायचे अशा प्रकारे पुढे यायचे. आता सात सेकंदावरती यायचे, सात सात पॉईंट सतरा सेकंदावरती जे जो काही आपल्या बीट आहे तरी ते यायचे. नंतर आता पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो लावायला सुरुवात करायची. आता इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊ शकता. जसं की आता इथून मी आता हा फोटो घेतलेला बघू शकता. अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती यायचे, फोटोच्या पुढचा भाग कट करायचे, पुन्हा प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही दुसरा तुमचा फोटो घ्यायचे. अशा प्रकारे तुम्ही फोटो सिलेक्ट करायचे. आपला जो काही पुढचा बीटमार्क असेल तर इथे यायचे आणि फोटोच्या पुढचा भाग कट करायचे. सेम अशा प्रकारे मी तुम्हाला शेवटीपर्यंत जेवढे इथे बीटमार्क लावून दिलेले बघू शकता तर यांच्याप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो पटापट अशा प्रकारे लावून घ्या. ठीक आहे, तर मी पटापट आता हे सर्व फोटो पण लावून घेतो. तर बघू शकता मित्रांनो आता जे काही आता शेवटीपर्यंत हे सर्व बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे मी अशा प्रकारे फोटो लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही सर्व बीटमार्कप्रमाणे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. ठीक आहे, आता फोटो वगैरे लावल्यानंतर काय करायचे, पूर्णपणे अजून अशा प्रकारे सुरुवातीला यायचे. आता मित्रांनो आता तुम्ही इथं स्टार्टिंगला ग्रुपमध्ये तुम तुम्ही तुमचे फोटो लावले असतील तर यांना अशा प्रकारे जशा प्रकारे इथे इमोजी दिसत आहे बघू शकता, अशा प्रकारे तुम्हाला इमोजी आणि हे जे काही मी तुम्हाला लेअर म्हणजे लिरिक्स टाईप करून दिलेले, तर ते अशा प्रकारे फॉन्टमध्ये दिसणार नाही, म्हणून तुम्ही काय करायचे, मी तुम्हाला जीप फाईलमध्ये फॉन्ट दिलेले, तुम्ही ते फॉन्ट इथं ॲड करून घ्यायचे alight motion. तर ते फॉन्ट कशा प्रकारे ॲड करायचे आता बघून घ्या, ठीक आहे. आता सिम्पली जी काही लेअर आहे सिम्पली या लेअरवरती क्लिक करायचे, लेअरच्या लेअरवरती. त्यानंतर आता तुम्ही काय करायचे, आता एडिट टेक्स्टमध्ये यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. नंतर वरती तुम्हाला फॉन्टचं ऑप्शन दिसेल तर याच्यावरती क्लिक करा, व्ह्यू ऑल फॉन्ट्सवरती क्लिक करा, या तीन लाईनांवरती क्लिक करा आणि इम्पोर्ट फॉन्ट या नावावरती क्लिक करा, ठीक आहे. आता मित्रांनो इथून तुम्ही तीन लाईनांवरती क्लिक करून तुम्ही फोल्डर सिलेक्ट करायचे, ठीक आहे. आता तुम्ही जो काही आपला जीप फाईलचा फोल्डर असेल तर त्याला सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही इथं तुम्हाला खाली बघू शकता अशा प्रकारे ते दोन फॉन्ट दिसून जातील. तर दोघं फॉन्ट अशा प्रकारे सिलेक्ट करून तुम्ही सिलेक्ट करू शकता, म्हणजे इथून सिलेक्ट नावावरती क्लिक करायचे, नंतर ते दोघं फॉन्ट इथं ॲड होऊन जातील, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे दोघं फॉन्ट ॲड करून घ्या. त्यानंतर जे काही ॲटोमॅटिकली लॅरिक वगैरे असतील आणि इमोजी असतील तर ते ॲटोमॅटिकली अशा प्रकारे दिसायला लागतील एकदम छान प्रकारे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर काय करायचं, पूर्णपणे अजून सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर आता या प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही बॉर्डर पीएनजी घेऊन घ्या, ठीक आहे. तुम्हाला जीपेलमध्ये बॉर्डर पीएनजी भेटून जाईल, तर इथून तुम्ही बॉर्डर पीएनजी घेऊन घ्या. तर अशा प्रकारे बॉर्डर पीएनजी घेऊन घ्या आणि शेवटी या व्हिडिओच्या आणि शेवटीपर्यंत या बॉर्डर पीएनजीला ओढून घ्या. त्यानंतर आता आपले फोटो वगैरे लागून गेलेले गेलेले आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना. तर त्यासाठी काय करायचे, अशा प्रकारे बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट असेल याला ओपन करायचे. पहिल्या फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि खाली यायचे. आता जे काही आपण हे तीन ग्रुपच्या खाली तीन फोटो लावले बघू शकता, तरी तिघं फोटोंना तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. सिम्पली फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचे. अशा प्रकारे जे काही तीन फोटो तुम्ही ॲड केले असतील तिघं ग्रुपच्या खाली, तर खालचेच फोटोंना फक्त तुम्ही हा वाला इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचे करायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता तिघं फोटोंना इफेक्ट पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचे, अजून आपल्या इफेक्ट्स या प्रोजेक्टला ओपन करायचे. दुसरा फोटोवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्टमध्ये यायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता अशा प्रकारे आपला सात पॉईंट सतरा सेकंदाच्या बिटमार्कवरती यायचे आणि खाली यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आता इथं जो काही आपण आपला पहिला फोटो लावला आहे सिम्पल याच्यावरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये या, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करून द्या, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे आणि आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आता इथं जो काही आपला तिसरा फोटो आहे तर या तिसऱ्या फोटोवरती क्लिक करायचे. आता नीट लक्ष देऊन बघा, ठीक आहे. नंतर आता या फोटोवरती क्लिक केल्यानंतर हे जे काही चौकोन बॉक्स आहे तर याच्यावरती क्लिक करा आणि सेव्ह प्रिसेट नावावरती क्लिक करा आणि रिनेम it नावावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्ही कोणतेही इमेज वगैरे टाकून घ्या, जसं जसे की इथून मी आता इमेज टाकले, नंतर डन करायचे, ठीक आहे. नंतर ही प्रिसेट आपली सेव्ह झाले. त्यानंतर बॅक यायचे, आपल्या बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे, ठीक आहे. आता अशा प्रकारे आपला जो काही आठ आठ पॉईंट एक सेकंदावरती बेट बिटमार्क आहे तर इथे यायचे आणि खाली यायचे, ठीक आहे.
आता मित्रांनो आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढे तुम्हाला अशा प्रकारे बघू शकता दोन दोन बीटमार्क दिसतील बघू शकता अशा प्रकारे. तर जेवढे दोन दोन बीटमार्कचे पुढचे एक एक फोटो असतील तर सिम्पली या फोटोंवरती अशा प्रकारे क्लिक करायचे, प्रेसेटमध्ये यायचे आणि इथे जी काही तुम्ही ती इमोजी टाकली असेल बघू शकता इथं इथं ती इमोजी के किंवा ते नाव आलेले असेल तर सिम्पली याच्यावरती क्लिक करा आणि अप्लाय करा, ठीक आहे. नंतर पुन्हा अजून पुढे अशा प्रकारे इथं जे काही दोन बीटमार्क बघू शकता तर यांच्या पुढचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, प्रेसेटमध्ये या, पुन्हा इमोजीवरती क्लिक करा आणि अप्लाय करा. पुन्हा अजून अशा प्रकारे दोन बीटमार्कवरती अशा प्रकारे नंतर फोटोवरती क्लिक करून अजून इथून अप्लाय करून द्या, ठीक आहे. तर अशा प्रकारे जे काही आपले दोन दोन बीटमार्कचे पुढचे फोटो असतील तर यांनाच तुम्ही ही प्रेसेट तुम्ही अशा प्रकारे अप्लाय करायचे, ठीक आहे. तर बघू शकता आता मी पटापट आता हे सर्व फोटोंना ही प्रेसेट अप्लाय करून घेतो. आणि मित्रांनो जर तुम्ही अजूनही आपल्या व्हिडिओ लाईक केले नसेल तर व्हिडिओ लाईक करून टाका, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की नक्की करून टाका, ठीक आहे. तर बघू शकता आता जे काही आता दोन दोन बीटमार्कचे पुढचे फोटो होते तर यांना मी प्रेसेट बराबर अप्लाय करून दिलेले, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे आणि आपला जो काही इफेक्टचा प्रोजेक्ट याला ओपन करायचे आणि अशा प्रकारे शेवटी यायचे. शेवटचा जो काही फोटो आहे तर याच्यावरती क्लिक करा, इफेक्ट्समध्ये या, तीन डॉटवरती क्लिक करून आता कॉपी इफेक्ट करायचे. नंतर पुन्हा बॅक येऊन आपला जो काही बीटमार्क प्रोजेक्ट असेल तर याला ओपन करा आणि अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. आता अशा प्रकारे नऊ पॉईंट सत्तावीस सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे आणि खाली यायचे. आता इथून तर शेवटीपर्यंत जेवढे आपले फोटो राहिलेले आहेत न इफेक्ट लावलेले तर सर्व राहिलेले फोटोंना पटापट अशा प्रकारे हा वाला इफेक्ट तुम्ही पेस्ट करून द्यायचे, ठीक आहे. आणि मित्रांनो एक गोष्ट लक्षात राहू द्यायची, व्हिडिओ एडिटिंग करताना तुम्ही तुमचं जे काही फो फोटो तुम्ही तुमचे फोटो घेणार असाल तर ते फोटो तुम्ही आधी चार पॉईंट पाच या साईजमध्ये कट करून घ्यायचे, मग तुम्ही या व्हिडिओसाठी तुम्ही तुमचे फोटो वापरायचे, ठीक आहे. तेव्हाच बराबर इथे सर्व फोटो दिसतील, ठीक आहे. तर आता बघू शकता आता मी जे काही राहिलेले फोटो आहे तर यांना पटापट हा वाला इफेक्ट पेस्ट करून देतोय, ठीक आहे. तर बघू शकता आता मी शेवटीपर्यंत जेवढे आता सर्व फोटो रा राहिलेले होते न इफेक्ट लावलेले तर यांना मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली आता जो काही वरती ॲरो दिलेला आहे याच्यावरती क्लिक करायचे, नंतर क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे, बाजूला जो काही ॲरो आहे बघू शकता इथं, तर या ॲरोवरती क्लिक करायचे आणि क्वालिटीची रेसला पूर्ण वाढून घ्या आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्या. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.